भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर जिल्ह्यांसह संपूर्ण राज्यात मेफेड्रॉन म्हणजेच MD आणि इतर सिंथेटिक अंमली पदार्थांची तस्करी आणि प्रसार झपाट्याने वाढत असून ही अत्यंत गंभीर आणि चिंताजनक बाब आहे. सरकार हे सर्व प्रकार थांबविण्यासाठी जरी कसोशीने प्रयत्न करीत असेल तरी आता या बाबतीत अत्यंत कठोर पावले उचलणे महत्त्वाचे आहे. याबाबत भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी महत्त्वाचे प्रश्न दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान विधिमंडळाच्या अधिवेशनात उपस्थित केले. ड्रग माफियांवर मकोका अंतर्गत कठोर कारवाई करावी, जिल्हास्तरावर ड्रग्ज विरोधी टास्क फोर्स स्थापन करावी, कोणत्याही MD प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षा होईपर्यंत फास्ट ट्रॅक न्यायालयात खटले चालवावेत, युवकांसाठी व्यसनमुक्ती केंद्रे आणि पुनर्वसन योजना हाती घ्याव्यात, NDPS कायद्यातील कलम 27A अंतर्गत पोलिसांना कठोर अधिकार देण्यात यावे, अशा मागण्या डॉक्टर फुके यांनी शासनाकडे केल्या आहेत.
माननीय सभापती महोदय, आता आता डिस्टर्ब नका करू, थांबून जा 2 मिनिटं. MD हे जे मेफेड्रॉन जे आणि सिंथेटिक ड्रग्सच्या ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये त्या तस्करांचा संख्या वाढलेल्या, मोठ्या प्रमाणात केसेस वाढलेल्या आहे.
सभागृहात शांतता ठेवा जरा.
आज आपण नुसतं युवकांमध्ये नाही तर शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा या MDचं प्रमाण वाढलेलं आहे.
मनीषाताई, शांतता ठेवा.
याच्या मोठ्या प्रमाणात याची तस्करी संपूर्ण महाराष्ट्रभर केली जाते. शाळा कॉलेजेस हे मोठे सेंटर याचे झालेले आहेत या तस्करीचे. नुसतं मोठे मोठे शहरं नाही, मुंबई, पुणा, नवी मुंबई किंवा नाशिक सारखे मोठे मोठे शहरं नाही, नागपूर सारखे मोठे शहरं नाही, तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धेसारखे छोटे छोटे शहरं, ग्रामीण भागातील जे छोटे छोटे शहर आहेत, ग्रामीण भागामध्ये सुद्धा या प्रकारचा MD तस्करांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे.
प्रश्न विचारा.
यामध्ये यांना कुठेतरी यांच्यावर बंधन आणणे गरजेचं आहे, कडक कारवाई करणं गरजेचं आहे. कारवाई कुठेतरी वाढवण्याचा हे आहे, जे आतापर्यंत जे कारवाई झालं त्याची संख्या आपली देशात दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र येतं आणि निश्चितच पोलीस विभागाने, गृह विभागाने याच्यावर कडक कारवाई केल्या म्हणूनच ही संख्या आपण दुसऱ्या क्रमांकापर्यंत येऊ शकलो. पण माझं या माध्यमातून जे ज्या लोकांना अटक होतं त्या त्या लोकांना वर्षभराच्या आत बेल भेटून जातं, ते बाहेर फिरतात आणि परत दुसरीकडे दुसऱ्या गावांमध्ये जाऊन, दुसऱ्या राज्यांमध्ये जाऊन परत हे तस्करीचं काम करतात. यांच्यावर कडक कारवाई केल्या गेली पाहिजे. आज जे हुक्का पार्लर जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या MDची तस्करी होतात. मोठे मोठे गँग्स या मोठे छोटे गँग्स या हुक्का पार्लरच्या माध्यमातून ऑपरेट करतात. अल्पवयीन मुलं असतील, मुली असतील, यांना याची लत लावतात, याच्यावर सवय लावतात आणि त्या माध्यमातून अल्पवयीन मुलांकडनं मोठे मोठे गुन्हे केले जातात. नागपूरमध्ये नुकतंच 15 ते 17 वर्षाच्या मुलांनी मर्डर केलेले आहेत आणि हे सगळे MDचं प्रशासन करू हे घेऊन, MD घेऊनच यांनी हे सगळे मर्डर केलेलं आहे. माझा या माध्यमातून स्पेसिफिक काही प्रश्न आहेत. या ज्या ड्रग माफियांवरती मकोका सारख्या संघटित गुन्हेगारांसाठी प्रती जे कारवाई केल्या जातात, मकोका सारखे गुन्हे आणि कठोर कारवाई करणार काय? ड्रग तस्करी रोखण्याकरता प्रत्येक जिल्हा स्तरावर म्हणजे SP लेवलवर एक स्पेशल टास्क फोर्स, एक इन्स्पेक्टर लेवलच्या अधिकाऱ्याच्या अंतर्गत एक स्पेशल टास्क फोर्स जर आपण नेमली तर निश्चितच यामध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई ही आपण करणार काय? कोणत्याही MD प्रकरणात दोषी होऊन कठोर होईपर्यंत फास्ट ट्रॅक न्यायालय. आता या ज्या केसेस आहे याही नॉर्मल, भले याचे कोर्ट्स वेगळे आहेत, पण ते फार धीम्या गतीने स्लो प्रोसेसने ते सगळे केसेस चालतात, तारखेवर तारखे त्यात मिळत जातात, या लोकांना, या तस्करांना बेल मिळते आणि ते परत हे तस्करी करणं सुरू करतात. आणि म्हणून हे सगळे जे केसेस आहे हे फास्ट ट्रॅकवरती आता केले गेले पाहिजे, हे आपण करणार काय? यामध्ये मोठ्या प्रमाणात चांगल्या घरचे युवक याच्यात हे झालेलं आहे आणि त्यामध्ये त्यांच्यासाठी व्यसनमुक्ती केंद्र किंवा पुनर्वसन योजना त्यांची राबवली जाणार काय? आणि NDPS कायदा कलम 27A अंतर्गत पोलिसांना कठोर कारवाईचे अधिकार देतील का? या सगळ्या लोकांवर आपण या कायद्याअंतर्गत कारवाई करणार काय?
मंत्री.